नमस्कार, LOK MAHARASHTRA NEWS channel मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज मोहोळ नगर परिषद प्रभागाची आरक्षण सोडली गेली. आज त्यातूनच 10 महिला आणि 10 पुरुष प्रभागामध्ये नेमले गेले. त्याच पार्श्वभूमीवर आज आपल्या बरोबर आहेत निवडणूक आयोगाचे अधिकारी. आज त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहात.
आज मोहोळ नगर परिषद येथे नगर परिषद सदस्यांचे आरक्षणासाठी माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये मी आरक्षणाची सोडत पूर्ण केलेली आहे. याच्यामध्ये 3 जागा अनुसूचित जातीसाठी, 5 जागा नागरिकाचा मागास प्रवर्गासाठी आणि 12 जागा सर्वसाधारण प्रवर्गासाठी होत्या. त्यापैकी 3 पैकी 2 अनुसूचित जाती महिला, 5 पैकी 3 नामाप्र महिला आणि 12 पैकी 5 सर्वसाधारण महिलेसाठी राखीव ठेवण्यात आलेले आहेत. एकूण 10 महिलांसाठी राखीव झालेले आहेत आणि 10 सर्वसाधारण जागा आहेत. सर्व आरक्षणासाठी मोहोळ शहरातील सर्व सन्माननीय नागरिक उपस्थित होते आणि आरक्षणाची प्रक्रिया शांततेने पार पडलेली आहे. धन्यवाद.
पण सर, जे आता प्रभागानुसार जे राखीव महिला असतील किंवा ओबीसी महिला असतील, तर आणि SC महिला वगैरे, पुरुष, त्याचं जर आरक्षण सांगितलं बरोबर.
तर वार्ड क्रमांक 1 मध्ये नागरिकाचा मागास वर्ग पहिला महिला आणि सर्वसाधारण या 2 जागा आहेत. वार्ड क्रमांक 2 मध्ये अनुसूचित जाती महिला आणि सर्वसाधारण अशा 2 जागा आहेत. वार्ड क्रमांक 3 मध्ये नागरिकाचा मागास वर्ग प्रवर्ग आणि सर्वसाधारण महिला अशा 2 जागा आहेत. वार्ड क्रमांक 4 मध्ये अनुसूचित जाती आणि सर्वसाधारण महिला अशा 2 जागा आहेत. 5 मध्ये अनुसूचित जाती महिला आणि सर्वसाधारण अशा 2 जागा आहेत. 6 मध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण अशा 2 जागा आहेत. 7 मध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण अशा 2 जागा आहेत. 8 मध्ये नामाप्र महिला आणि सर्वसाधारण अशा 2 जागा आहेत. 9 मध्ये नामाप्र आणि सर्वसाधारण महिला अशा 2 जागा आहेत आणि 10 मध्ये नामाप्र महिला आणि सर्वसाधारण अशा 2 जागा आहेत.